पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून द्वितीय वर्धापन दिन कुणबी समाजोन्नती मुंबई शाखा शहापूर सर्वसाधारण सभा शेनवा विभाग हायस्कूल येथे शाखेचे अध्यक्ष शिवश्री ज्ञानेश्वर चंदे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. शहापूर शाखेने मागील वर्षभरात केलेल्या कामकाजाची सभासदांना माहिती देण्यासाठी आयोजित सर्वसाधारण सभेत खजिनदार शिवश्री निलेश विशे यांनी सन दोन हजार तेवीस चोवीसच्या जमा खर्चाचा वार्षिक अहवाल तर कार्य अहवाल सचिव पुरुषोत्तम ठाकरे यांनी सभागृहासमोर सादर केला. शाखेची मागील दोन वर्ष शिवश्री ज्ञानेश्वर चंदे यांच्या अध्यक्षतेखाली वाटचाल सुरू होती. त्यामध्ये अलीकडेच फेरबदल करण्यात आला. शाखेच्या अध्यक्षपदी शिवश्री प्रकाश पाटील यांची तसेच सचिवपदी उमेश पाटील व खजिनदार म्हणून नामदेव तिवरे यांची निवड झाली आहे. यावेळी नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देण्यात आली. तसेच मागील पदाधिकारी मंडळातील अध्यक्ष ज्ञानेश्वर चंदे, उपाध्यक्ष शिवमती करुणा पाटील व सहखजिनदार शिवश्री कैलास देसले यांचा शाखेच्या वतीने यथोचित गौरव करण्यात आला. यावेळी डोलखांब, किन्हवली, शेनवे, खर्डी या विभागातील पदाधिकाऱ्यांची निवड करून त्यांना तसेच तालुका कार्यकारिणी सदस्य, तालुका प्रतिनिधी यांना नियुक्तीपत्र देण्यात आली. अध्यक्षीय भाषणात शिवश्री ज्ञानेश्वर चंदे यांनी आपल्या अध्यक्षीय कार्यकाळातील केलेल्या कामकाजाचा आढावा सभागृहासमोर सादर केला. सभेचे प्रास्ताविक शिवश्री पुरुषोत्तम ठाकरे यांनी तर आभार प्रदर्शन शिवश्री भगवान कुडव यांनी सादर केले. सभेचे सूत्रसंचालन शिवश्री प्रसाद फरडे यांनी पार पाडले. सदर सभा यशस्वी होण्यासाठी शेनवे विभागातील कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. जिजाऊ वंदनेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. News reporter Deepak Chande, Mashal news network.